Good morning my family. अभी तक बनी नहीं है। <laughs> तो आज की शुरुआत करते हैं हम अपने टेरेस से। सो अगर वीडियो अच्छा आएगा तो मैं इस कपड़े में डाल दूंगी, वरना मैं नहीं डाल दूंगी। आप देख सकते हो, I don't have any tripod. मैं यहाँ पे रख देती हूँ अपना मोबाइल, शॉर्ट्स लेती हूँ और फिर एडिट ऐप से एडिट कर देती हूँ। ये देखो, ये बहुत छोटा है, मतलब हे एवढं खाली आहे की माझं जर लक्ष नाही राहिलं तर मी इथून पडू पण शकते. माहीत नाही कधी येईन तो दिवस तर, बट ओके. हे याची पण उंची खूप लहान आहे, म्हणजे तुमचं जर लक्ष नाही राहिलं आणि तुम्ही मागे गेले तर तुम्ही पडले समजा. म्हणून मी माझ्या मम्मीला खाली बसायला लावते याच्या बरोबर, पडली नाही पाहिजे म्हणून. कारण की कधी कधी ती पण माझा मोबाईल पकडते. आणि गच्ची खूप मोठी नाही आमची, खूप लहान आहे. एवढ्या जागेमध्ये मला ॲडजस्ट करावं लागते. आणि माझा पूर्ण व्लॉग बघत राहा, कारण की आज मंडे आहे. मंडेला ऑफिस जायची बिलकुल इच्छा नाही. असं वाटतं की आज सुट्टीच, असं वाटतं 2 दिवसात सुट्टी पाहिजे. Monday, sorry, Sunday and Monday. नाश्ता आहे कालची बनलेली बिर्याणी. खराब झाली तर होती, बट ठीक आहे, खिचडी समजूनच खाऊन टाकायची आपण. क्योंकि मैंने कहा मुझे येलो टी शर्ट का वीडियो बिल्कुल, जैसे कि मैंने कहा कि मुझे येलो टी शर्ट का वीडियो बिल्कुल पसंद नहीं आया, इसलिए मैं वो नहीं डाल रही थी. अच्छा ही नहीं लगा मुझे वो. ये हुडी इसका बहुत अच्छा था, ये डालना. मंडे को यार ऑफिस जाने की इच्छा ही नहीं. अरे, मी हिंदीत का बरं बोलत आहे? माझं चॅनल तर मराठीमध्ये आहे. <laughs> चला बघा समोर अजून का होते. वंशिका, वंशिका कधीच माझ्या व्हिडिओमध्ये येत नाही. म्हणजे ती रोज येते ऑफिसमध्ये, पण ती माझ्या व्हिडिओमध्ये नाही, तिला नाही आवडत. एखाद्या वेळेस येते आणि माझीच बेइज्जती करून जाते. लहानपणची मैत्रीण आहे ना, काय करणार आहे, कामच आहे आमचे एकमेकांची उडवणं. <laughs> आणि एक्साइटमेंट तर काहीच आहे नाही. <laughs> बेशरम आहे यार, माणूस हसत राहते. किती लागले कोण नाही माणूस हसतच राहते. मी काय ऑफिसमध्ये त्यांना व्हिडिओ बनवणार आहे, कारण की वंशिकाला आवडत नाही तिला रेकॉर्ड केलेला. आणि जेव्हा तिला आवडते तेव्हाच मी तिला करते, because कोणाच्या परमिशन तर त्यांना रेकॉर्ड नाही करायला पाहिजे. And I got my बेटी. हेच असते फायदा लग्न न करायचा. आपली मम्मी आपल्याला बेटी आणून देते आपल्या घरी. अजून का पाहिजे? ना भांडे घासत ना कपडे धुवत, बेशरमासारखी आहे मी आपल्या घरी. <laughs> हसत राहते नाही मम्मी? बेशरम म्हणतात ना मम्मी अशा मुलीला, ना जे भांडे घासत, कपडे नाही धुवत, स्वयंपाकी मम्मीच बनवते, ताट सुद्धा माझी मम्मी करते, चहा पण असं हातात आणून भेटते, पाणी पण. और क्या चाहिए यार लाइफ में, जब सब कुछ अपने हाथ हाथ में मिलता है बस. और अभी मम्मी तू का बनवत आहे?
मम्मा बनवत आहे मस्त मेथीची भाजी. मम्मा, तू मेथी मटर मलाई मग कर ना ते युट्यूबवरून पाहून.
का?
मेथी मटर मलाई असं काय असं तुम्ही एका लग्नामध्ये खाल्लं होतं, मला खूप चांगलं वाटलं होतं ते.
मटर नाही आहे.
अरे, मटर आहे, पप्पाने दिले ते बॅग मध्ये आहे.
आहे का?
अजून काय पाहिजे? तर दूध, बाकी तर आहे आपल्या घरी. सगळंच तर आहे. बनवते मम्मी थोडंसं काय वेगळं.
दे.